किनवट माहूर येथील पेसा क्षेत्रातील विद्यार्थी यांनी पेसा क्षेत्र सतरा संवर्ग पदभरती व दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजीचे सामान्य प्रशासन विभाग आदिवासी विशेष पदभरती निकाली काढण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. टी ई टी किंवा सी टी ई टी या शैक्षणिक पात्रतेला तीन वर्षाची शिथिलता देण्यात यावी. सेवानिवृत्त शिक्षकांना पेसा क्षेत्रात नियुक्त देण्यात येऊ नये. नियुक्त देण्यात येणाऱ्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सक्तीचे करण्यात यावे, अशा विविध मागण्या जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनद्वारे करण्यात आले आहेत. यावेळी श्री हरी फोले, आतिश बुरकुले, गजानन गुहाडे, किरवेली गणपत बुरके, तुकाराम गायकवाड, शिवाजी शिंदे, अरविंद शिवशंकर मिरासे, अशोक बुरकुले, माधव झिंगरे, डॉक्टर पुंडलिक आमले यांची उपस्थिती होती.
अ, नमस्कार, अ, मी अ, किनवट अ, आणि माहूर पेसा अ, क्षेत्रातील विद्यार्थी आहोत. आज अ, आम्ही अ, नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट दिली. आमचं भेटण्यामागचा उद्देश असा आहे की आम्ही जे अ, त्यांना सांगितलं, म्हणजे आमची जे सतरा संवर्गातली जी पेसा भरती होती, सतरा संवर्गातील जी पेसा भरती होती ती पेसा भरती त्यांनी तात्काळ अ, निकाली काढावी, हा असा आमचा पहिला मुद्दा होता. आणि शासनाने एक अ, क- काय केलेलं आहे, शासन आता म्हणते की अ, त्याच्यावर न्यायालयाने अ, याचिका के दाखल केलेली आहे. जे बिकर आदिवासी संघटना आहे त्यांनी त्यांनी सांगितले की जोवर न्यायालयाचा निकाल लागणार नाही तोवर यांनी अ, भ- भरती प्रक्रिया जी आहे ते पूर्णत्वास आणणार नाही आहेत किंवा निकाल अ, लावणार आहेत, पण अ, आदिवासी पेसा जे क्षेत्र आहेत त्या क्षेत्राचा निकाल त्यांनी रोखून ठेवणार आहेत. तर आमचं म्हणणं असं आहे की सर्वांचा त्यांनी अ, निकाल लावला पाहिजे अ, आणि आदिवासी विद्यार्थ्यांचं जे नुकसान होत आहे किंवा आदिवासी विद्यार्थ्यांवर जो अन्याय होत आहे तो अन्यायाला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलो होतो, त्यांना भेटलो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, शासन आणि प्रशासन जे आहे जे आदिवासी विद्यार्थ्यांसोबत किंवा आदिवासी समाजासोबत दु दुटप्पीचं जे राजकारण खेळत आहे हे त्यांनी बंद केलं पाहिजे. एक एकवीस डिसेंबर दोन हजार एकवीस एकोणीसचा जो जी आर आहे तो जी आर त्यांनी सांगितलं आहे की न्याय न्यायालयाचा की त्यांनी सांगितले जे अधिसंख्य पद झालेलं आहे, जसं की आदिवासी विद्यार्थ्यांना साडेबारा हजार पद भरती करून घ्यावी असं शासनाने सांगितलेलं आहे. मग शासनाने सांगितलेलं असताना सुद्धा शासनाने आणखीन सुद्धा तो जे साडेबारा हजार पद भरती आहे ती पदभरती आणखीन केलेली नाही. दोन हजार चोवीस लागलं, दोन हजार चोवीस संपायला आलं. आणि एक सांगते की आम्ही न्यायालयाच्या अधीन राहून जे न्यायालयाने आम्हाला सांगितलेलं आहे जी पेसा भरती आहे सतरा वर्गातील ती भरती आम्ही रोखवलेली आहे. ही दु दुटप्पी जी भूमिका आहे शासनाची किंवा प्रशासनाची त्यांनी थांबवली पाहिजे आणि जो आमच्यावर अन्याय होत आहे आदिवासी समाजावर, आदिवासी विद्यार्थ्यावर, ते कुठंतरी थांबला पाहिजे. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलो आणि त्यांना निवेदन दिलं. आणि निवेदन दिल्याच्या नंतर त्यांना सांगितलं की जर आमचं जर जे काही निवेदन आहे मार्गी जर पाच ऑगस्टपर्यंत जर लागलं नाही तर आम्ही येत्या पंधरा ऑगस्टला म्हणजेच स्वातंत्र्य दिनाचा औचित्य साधून आम्ही आत्मदहन करणार आहोत, तेही आदिवासी विकास भवन आयुक्तालय नाशिक इथे.